राज्यातील शाळा आणि शिक्षकांसाठी शिक्षण विभागाने आता नवीन शैक्षणिक वर्षामध्ये एक मोठा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी 15 जून 2025 पासून सर्व राज्यामध्ये सुरू केली जाणार आहे. याबाबतचा GR सुद्धा लवकरच निघणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षकांना शनिवार रविवारचीच अशैक्षणिक कामे, गुणवत्ता वाढीसाठी नवा पर्याय, शैक्षणिक उपक्रमांची भार होणार कमी. सध्या शिक्षकांवर अध्यापनाशिवाय अन्य कामांचा भार अधिक असल्याने गुणवत्तेवर परिणाम होऊन शाळांमधील पटसंख्या झपाट्याने कमी होत आहे. या पार्श्वभूमीवर आता शनिवारी शाळा सुटल्यावर व रविवारी शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिली जाणार आहेत. 15 जूनपूर्वी यासंबंधीचा शासन निर्णय काढला जाणार आहे. तत्पूर्वी अध्यापनावर परिणाम करणारे उपक्रम, सर्वे अशा बाबींचा अभ्यास करून अहवाल देण्याची जबाबदारी कोल्हापूर विभागाच्या उपसंचालकांवर सोपवली आहे. लोकसभा, विधानसभेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवेळी शिक्षकांना नेमले जाते. तत्पूर्वी प्रत्येक निवडणुकीवेळी घरोघरी जाऊन मतदार यादीनुसार मतदारांचा सर्वे करण्याची जबाबदारी देखील शिक्षकांवरच सोपवली जाते. दुसरीकडे राज्य केंद्र सरकारच्या विविध महत्त्वाच्या सर्वेसाठी म्हणजे जनगणना शिक्षकांची मदत घेतली जाते. याशिवाय शिक्षण विभागाकडून वर्षभर 100हून अधिक उपक्रम राबवले जातात. दरवर्षी अनेक नवीन उपक्रम येतात. या सर्व उपक्रमांची माहिती जिओ टॅगिंगसह व्हिडिओ, फोटोसह ऑनलाईन भरण्यास सांगितले जाते. त्यामुळे शिक्षकांना अध्यापनाऐवजी वरिष्ठ स्तरावरून मागवलेली माहिती भरण्यासाठीच वेळ द्यावा लागतो. आता हा प्रकार कायमचा बंद होणार असून शिक्षकांना सर्वाधिक वेळ अध्यापनासाठीच देता येईल. तर शिक्षकांवर अध्यापनाच्या मुख्य कामाशिवाय अन्य कामांचाच भार अधिक आहे. कोल्हापूरचे शिक्षण उपसंचालक यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट त्यावर काम करत आहे. यावर अभ्यास करत आहे. शिक्षकांना यापुढे शनिवारी दुपारनंतर व रविवारीच अशैक्षणिक कामे आणि शैक्षणिक उपक्रमासंदर्भातील कामे दिली जातील. 15 जूनपूर्वी शिक्षकांची बरीच अशैक्षणिक कामे कमी होतील, असं सचिंद्र प्रताप सिंग, शिक्षण आयुक्त यांनी म्हटलं आहे. तर स्थानिकच्या कर्मचाऱ्यांची मदत. जिल्हा परिषदांच्या शाळांमधील स्वच्छतागृहांच्या स्वच्छतेसाठी शिक्षकेतर कर्मचारी नसल्याने ती कामे शिक्षकांनाच करावी लागतात. दुसरीकडे विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय देखील शिक्षकांना करावी लागते. आता नवीन शैक्षणिक वर्षातील त्याची जबाबदारी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांमधील महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या कर्मचाऱ्यांवर सोपवली जाणार आहे.